नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की निवडणूक दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची सगळ्या तिकीटं वाटप होत आहेत, रणसिंग फुकलेला आहे, सगळे पक्ष आघाडी हे सगळं चालू असताना निवडणुका लोकशाहीचा प्राण आहे आणि मग निपक्षपातीपणे निवडणुका घेण्यासाठी एक सदस्यीय निवडणूक आयुक्ताकडून तीन सदस्य नियुक्त आयोगाकडे ही वाटचाल झालेली आहे. भारतीय राज्यघटनेचं कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस यामध्ये स्वतंत्र निर्वाचन आयोग दिलेला आहे, कारण लोकशाहीमध्ये निवडणुका ह्या पारदर्शक आणि स्वच्छ निपक्षपातीपणे झाल्या पाहिजेत यासाठी हे आहे. आणि मग टी एन शेषननी दाखवून दिलं की एकोणीसशे ब्याण्णव पासून ते नव्वद पर्यंतच्या निवडणुकांमध्ये ज्या गोष्टी झाल्या नाहीत, जो अधिकार निर्वाचन आयुक्तांनी वापरला नाही तो अधिकार वापरून दाखवून दिला की निर्वाचन आयुक्त काय असतो आणि तो निवडणुका कशा पद्धतीने घेऊ शकतो, आचारसंहिता म्हणजे काय आणि निवडणूक आयुक्ताला किती पॉवर आहेत, तो आपल्या अधिकाराचा वापर केला तर कशा पद्धतीने परिवर्तन होऊ शकते, भिंती रंगवता येतात का, मतदानाचा प्रचार रात्रंदिवस करता येतो का, ही सगळीच प्रश्न निर्माण करणारा आणि एक आचारसंहिता घालून देणारा आणि स्वच्छ आणि निपक्षपाती निवडणुका काय असतात ह्या लोकशाही राष्ट्राला दाखवून देणारा ऐतिहासिक ठसा टी एन शेषननी निर्वाचन आयुक्त म्हणून उमटवला. आणि मग या निर्वाचन आयुक्तांना नियंत्रित करण्यासाठी पुढं या निर्वाचन आयोगाचं रूपांतर तीन सदस्यीय निर्वाचन आयुक्तांमध्ये झाला, दुसरे दोन निर्वाचन आयुक्त नियुक्त केले गेले आणि एका अधिकारशाहीला नियंत्रित करण्याचा प्रयत्न राज्यकर्त्यांकडून झाला. पुढच्या काळामध्ये तर टी एन शेषन सारखा दीर्घकाळ पाच सहा वर्षाचा मिळेल अशा पद्धतीचा निर्वाचन आयुक्तच नियुक्त केला गेला नाही. तर आज हा प्रश्न आपण का उपस्थित करतो आहोत, तर निवडणुकीची आचारसंहिता घोषित होताना, निवडणुका इथपर्यंत येऊन ठेपलेल्या असताना निवडणूक आयुक्तांनी राजीनामा दिलेला आहे. म्हणजे गोयल यांच्या राजीनाम्यामुळं निवडणूक आयुक्ताचा असा अचानक राजीनामा देणं हे केवळ बुचकाळात पाडणारं नाही, तर त्यातून व्यवस्थेच्या पारदर्शकतेबाबत महत्त्वाचे प्रश्न निर्माण करणार आहे. आणि मग व्यवस्थेमध्ये असं काही झालं का? आणि आज तीन दिवस झालेले आहेत हे होऊन, तरीही अद्याप काहीही कारण समजायला मार्ग नाही. मग निवडणूक आयुक्ताच्या राजीनाम्याबद्दल अधिकृतपणे काही सांगण्याची गरजही कोणाला वाटत नाही. यातून व्यवस्थेच्या पारदर्शकतेबाबत महत्त्वाचे प्रश्न निर्माण होतात आणि मग यावर लोकसत्तामध्ये आज संपादकीय आलेलं आहे आणि आपण राज्यशास्त्राचा अभ्यास म्हणून याकडे पाहिलं पाहिजे. निवडणुकीच्या तोंडावर राजीनामा देऊन निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांनी अनेकांची तशी पंचायत केलेली आहे. त्यांच्या राजीनाम्याचा निर्णय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनाच माहीत नव्हता आणि आज राजीनाम्यास तीन दिवस झाले तरी त्यामागील कारण कोणासही ठाऊक नाही. प्रथेप्रमाणे खरं तर काय व्हायला पाहिजे, तर आपला राजीनामा त्यांनी मुख्य निवडणूक आयुक्ताकडे देणं अपेक्षित होतं, पण तसंही झालं नाही. कारण गोयल हे कुमार यास उत्तरदायी होते, पण तरी त्यांनी राजीनामा पाठवून दिला तो थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडं. हे लक्षात घ्या, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे राष्ट्रपतींनी दुसऱ्या दिवशी तो स्वीकारला आणि तसे जाहीर झाल्यावर गोयल यांच्या राजीनाम्याची बातमी आली. त्याआधी पश्चिम बंगाल आदी राज्याच्या निवडणूक तयारी पाहणीच्या दौऱ्यात गोयल हे राजीव कुमार यांच्यासोबत मुख्य निवडणूक आयुक्तांसमेत होते. त्यावेळीही त्यांना गोयल यांच्या हालचालीचा सुगावा लागला नाही. या आठवड्याची सुरुवात या दोघांच्या जम्मू काश्मीर दौऱ्याने होणार होती, त्याआधीच गोयल यांनी राजीनामा दिला. सरकारनेही त्यांच्या राजीनाम्याच्या कारणासंदर्भात काहीही अधिकृत अनाधिकृत शब्द काढलेला नाही. लोकशाही निवडणुकीचा हंगाम ऐन भरात येऊ पाहत असताना निवडणूक आयुक्तांचं असं अचानक राजीनामा देणं केवळ बुचकळ्यात पाडणारं नाही, तर त्यातून व्यवस्थेच्या पारदर्शकतेबाबत प्रश्न निर्माण होतात. आणि सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे हा राजीनामा अनेकांची पंचायत करणारा ठरतो आणि मग विरोधक अगोदरच लोकशाही कुठं आहे याचा शोध घेतला जातो आहे. आणि मग लोकशाहीच्या लोकशाही म्हणजे नुसत्याच निवडणुका नाहीत, तर स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही सर्व मूल्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य या ठिकाणी दिसलं पाहिजे. आणि हे सगळं संकटात आलेलं असताना अशा पद्धतीने होणं हे सर्वांवरच शंका उपस्थित करणार आहे असं मला वाटते. याचं कारण असं की गोयल महाशयांनी आयोगातील त्यांच्या नेमणुकीपासूनच ते वादग्रस्त राहिलेले होते. त्यांची नेमणूक अनेक अर्थाने गाजली. त्यांना स्वेच्छानिवृत्ती देऊन, म्हणजे त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली, त्यांना स्वेच्छानिवृत्त करून राजीनामा धोरणे मंजूर करून या पदावर त्यांना नेमल्या गेलं. हा सरकारी झपाटा इतका होता की सर्वोच्च न्यायालयानेही तो पाहून आश्चर्य व्यक्त केलेलं होतं. म्हणजे त्यास नेमताना गोयल हे आगामी मुख्य निवडणूक आयुक्त असतील अशी तजवीज केली गेली होती. म्हणजे ते या पदावरून उतरले नसते तर राजीव कुमार यांच्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त बनले असते आणि ते दोन हजार सत्तावीस पर्यंत मुख्य निवडणूक आयुक्त राहिले असते. असा दीर्घकाळ टी एन शेषन नंतर अरुण गोयलांनाच मिळाला असता. म्हणजे आणखी तीन वर्ष त्यांना या पदावर राहता आले असते. त्यांच्या राजीनाम्याने हे सर्वच मुद्दे निकालात निघाले. त्यांची तीन वर्ष त्यांची नेमणूक ज्या पद्धतीने झाली त्यामुळे ते सरकारधार्जिण्या निवडणूक आयोग यंत्रणेचा आणखी सरकारधार्जिणा चेहरा बनले असते, परंतु त्यांनी राजीनामा दिला आणि सगळं चित्रच बदलल्यासारखं झालेलं आहे. त्यांच्या या सगळ्या नियुक्तीच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल झाली तेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की निर्वाचन आयुक्ताची नियुक्ती कशी करावी याबद्दल जोपर्यंत कायदा होणार नाही तोपर्यंत त्यांनी त्रिसदस्यीय नियुक्ती मंडळ सांगितलं. पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश यांनी ते नियुक्ती करावी असं म्हटलं. पण मधल्या काळामध्ये आपण पाहतो की तो कायदा सुद्धा सरकारने पास करून घेतलेला आहे. संसदेने आता निर्वाचन आयुक्त नियुक्तीचा कायदा केलेला आहे. म्हणजे अलीकडा हे सगळं जे चालू आहे हे पाहून लोकशाही समोर फार मोठा संकट निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळते आहे. केंद्र सरकारातील कथित दडपशाही, दांडगाई येथपासून पश्चिम बंगाल निवडणुका हाताळण्यातील मतभेद येथपर्यंत अनेक कारणे अरुण गोयल यांच्या राजीनाम्यासाठी दिली गेली. म्हणजेच माध्यमाने आपल्या आपल्यातच ती दिली. जो अधिकारी कालपर्यंत सरकार दार्जिना गणला जात होता तो अचानक प्रशासकीय अधिकार, नैतिकता आणि आधीची उदारता उद्गाता बनलेला आहे आणि राजीनाम्याचे निमित्त साधत व्यवस्थेवर टीका सुरू झालेली आहे. आणि मग आपण हे पाहिलं पाहिजे की येथपर्यंत ठीक आहे, व्यवस्थेवर टीका ही अनेक अर्थाने क्षम्य ठरेल, पण त्यासाठी गोयल यांच्या राजीनाम्याचे कारण असण्याची गरज नाही. उलट या राजीनाम्याच्या निमित्ताने निवडणूक आयोग जी नावाची जी यंत्रणा आहे या यंत्रणेतील पारदर्शकतेचा अभाव हा विषय चर्चेस येणे गरजेचे होते आणि तो चर्चेस येणं हवं सुद्धा आहे. कारण अलीकडेच केंद्र सरकारने आयोगाच्या सदस्य नेमणुकीसाठी काही काळ आवश्यक मानली जाणारी सरन्यायाधीशाच्या उपस्थितीची अट काढून टाकलेली आहे, काढून टाकून कायदा केलेला आहे आणि त्यामध्ये आता पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि कॅबिनेट मंत्री आहे. आणि कॅबिनेट मंत्र्याची काय मजाल की ते पंतप्रधानाच्या विरोधामध्ये मत नोंदवतील आणि मग विरोधी पक्षाने मत नोंदवला तर एक वर्सेस दोन असं ते होईल आणि त्यांनी नियुक्त केलेलाच निर्वाचन आयुक्त नियुक्त होईल. हे सर सर सरळ सरळ उघड आहे. म्हणजे कोणत्याही मंत्र्याची पंतप्रधानांना विरोध करण्याची हिंमत आहे का? तर कोणीही म्हणेल, लहान मुलगा सुद्धा म्हणेल की अशी हिंमत ते दाखवू शकणार नाहीत. आणि म्हणून मग संमतीतून सरन्यायाधीशांना दूर करण्याची जी घाई सरकारने केली होती आणि ती चर्चेमध्ये असतानाच निर्वाचन आयुक्तांनी राजीनामा दिलेला आहे. आणि मग निवडणूक आयोग ही एक घटनात्मक स्वायत्त यंत्रणा न वाटता ती आता काय वाटायला लागलेली आहे, एखादं सरकारी खातं आहे की काय, अशा पद्धतीने लोक त्याकडे पाहायला लागलेली आहेत. या निर्णयास न्यायालयामध्ये आव्हान दिले गेले, याचिका दाखल झाली, पण सरकारच्या निर्णयास स्थगिती काही सर्वोच्च न्यायालयाने दिलेली नाही. आता गोयल यांच्या राजीनाम्यानंतर त्रिसदस्य आयोगातील दोन रिक्त जागा भरण्यासाठी सदर समिती बैठक बोलावली जाईल. ती पंधरा तारखेला बैठक बोलावली गेलेली आहे असं वृत्त आहे वृत्तमानपत्रामध्ये, पण अद्याप त्या सरकारकडून अधिकृत दुजोरा आलेला नाही. आक्षेप घ्यायला हवा तो या सरकारी सवयीबाबत, कारण सरकारची ही जी सवय आहे ती लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. म्हणजे वैयक्तिक आयुष्यात मौन हे सर्व अर्थ साधन मानले जात असले असेलही, पण अत्यंत महत्त्वाचे घटनात्मक अधिकार असणाऱ्या निवडणूक आयोगासारख्या कळीच्या यंत्रणेनेही आपल्यातील एका सदस्याच्या राजीनाम्याबाबत मौन पाळावे हे काय साधण्यासाठी आहे, हा प्रश्न सरकारच्या विविध खात्याच्या मंत्री व अधिकाऱ्यांनीही हा राजीनामा आणि त्यानंतरच्या उत्तरक्रियेबाबत काही भाष्य केलेलं नाही. यावरून लोकशाही व्यवस्थेत आपण कोणास काही माहिती देणे लागतो याची व्यवस्थेस कशी फिकीर नाही हे दिसून येते. योग्य माहिती न देण्याची परिणती माध्यमे आणि अन्याकडूनही स्वतःची माहिती तयार करण्यात होते. आताही तेच सुरू आहे. गोयल हे मुख्य निवडणूक आयुक्तावरून वर नाराज होते. येथपासून ते त्यांचे केंद्राशी कसे मतभेद झाले येथपर्यंत वाटेल त्या चर्चा सुरू होतात आणि म्हणून अधिकृत कारण देणं हे त्या अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे. कारण ही जी चर्चा आहे ही चावडीवरची चर्चा असं ते होते आहे आणि मग कोणीही छातीटोकपणे सत्यतेची ग्वाही देऊ शकत नाही. त्याचवेळी एक वर्ग आता निवडणुकांचे काय होणार असे म्हणून हाय खाताना दिसतो आहे, हेही अयोग्यच. याचे कारण देशातील पहिल्या निवडणुकांपासून म्हणजे एकोणीसशे बावन्न पासून ते एक जानेवारी एकोणीसशे नव्वद पर्यंत निवडणूक आयोग एक सदस्यच होता. त्यावेळचे मुख्य निवडणूक आयुक्त टी एन शेषन यांनी त्यांच्या आधीपासून आलेले आणि तोपर्यंत वापरले न गेलेले सर्व अधिकार वापरून राजकीय नेत्यास जेरीस आणल्यानंतर संतुलनासाठी तोपर्यंतचा एक सदस्यीय निवडणूक आयोग त्रिसदस्यीय करण्याचा निर्णय झाला. थोडक्यात मुख्य निवडणूक आयुक्त यांना व्यसन घालण्यासाठी किंवा त्यांना नियंत्रित करण्यासाठी दुसरे दोन आयुक्त नेमण्याची गरज सरकारला वाटली. आता त्याचीही गरज नाही. एक काय आणि तिघेही काय, ते सगळे जर सरकारच्याच मर्जीने नियुक्त केले जात असतील तर त्यांची काय मिजाल, ते ह्यांच्या विरोधामध्ये कसं काय अधिकार वापरण्याचं धाडस दाखवतील असा प्रश्न आपल्याला पडतो. आणि मग लोकशाही ही चायना रशियासारखी नुसती निवडणुकीपुरतीच राहील की काय अशी शंका घ्यायला वाव निर्माण होते. आणि म्हणून या निवडणूक आयुक्ताच्या जे अरुण गोयलांनी आपलं कारण सांगितलं पाहिजे, कशासाठी त्यांनी राजीनामा दिला किंवा राजीव कुमारने तरी त्यांनी राजीनामा का दिला, त्या सगळ्याचा शोध घेतला पाहिजे आणि ते सांगितलं पाहिजे. तरच निवडणुका निपक्षपाती, पारदर्शक होतात. लोकशाहीमध्ये आणीबाणीमध्ये एकदा लोकशाहीवर काळोख पसरवला गेला होता इंदिरा गांधींनी, पण नंतर इंदिरा गांधींनी निवडणुका घेतल्या, त्या निवडणुकीमध्ये पराभूत झाल्या, त्यांनी पश्चाताप केला आणि निवडणुका ह्या पारदर्शक झाल्या हे त्यावेळी सिद्ध झालेलं होतं. आणि म्हणून अशा पद्धतीने पुन्हा एकदा स्वातंत्र्याच्या संरक्षणासाठी ही पारदर्शकता समोर आली पाहिजे. कारण निर्वाचन आयोग भारतीय राज्यघटनेचं कलम तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस हे स्वतंत्र व्यवस्था दाखवते. ही स्वतंत्र स्वायत्त व्यवस्था आहे, सरकारच्या नियंत्रणाखाली काम करत नाही. आणि म्हणून भारत हे जगातलं सर्वात मोठं, सर्वात अधिक लोकसंख्या असलेला लोकशाही राष्ट्र म्हणून वावरते आहे. त्याच्या लोकशाहीला अशा पद्धतीने जर हे होत गेला तर ती कलंकित होईल आणि हुकुमशाहीकडे वाटचाल, रशियाकडं, चायनाकडं आपली वाटचाल होते आहे की काय या शंकेला वाव मिळेल. नाहीतरी महाराष्ट्रामध्ये निर्भय बनोमध्ये ही सगळी बोलतच आहेत, निखिल वागळे आहेत, विश्वंभर चौधरी आहेत, आसिम सरोदे आहेत, आणि मग त्या दिशेने ही सगळी पावलं पडत आहेत की काय. आणि मग मतदार हा भयभीत होतो, तो म्हणतो की बा लोकशाहीचं संरक्षण कसं करायचं. लोकशाही अशा पद्धतीने जर लोकशाहीमध्ये महत्वाच्या पदावरची माणसं अशा पद्धतीने राजीनामा देत असतील आणि अशा पद्धतीने माणसं हटवून एकपक्षीयच सगळं होणार असेल तर एका पक्षाची हुकुमशाही आपल्या देशातही येईल का काय ही शंका निर्माण होते. आणि म्हणून आपण यावर चर्चा केली पाहिजे, याचं कारण निश्चितपणे समजलं पाहिजे आणि ते अरुण गोयलांनी सांगितलं पाहिजे किंवा राजीव कुमारांनी सांगितलं पाहिजे, सरकारने याच्यावर बोललं पाहिजे आणि जनतेला, लोकशाहीला जनता हे पद जबाबदार आहे, कारण हे मौन धारण करण्याचं हे नाही. आणि म्हणून मित्र हो, आपण अशा पद्धतीचेच राजकीय घडामोडीवरचे व्हिडिओ बनवत असतो. या चॅनलवर नव्याने आला असता चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय.